नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. नगर परिषद भरतीबाबत या ठिकाणी आपण माहिती बघतोय. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यालाही तुम्ही जॉईन करू शकता. आता पहा, आर्टिकल तुम्ही न्यूजपेपरमधलं पाहू शकता. बऱ्याच दिवसांपासून हे आर्टिकल फिरताना आपल्याला दिसतं. काही विद्यार्थ्यांनी सुद्धा मला पाठवलंय की जाहिरात कधी येणार आहे असं आर्टिकल प्रसिद्ध झालं. आता यावर व्हिडिओ आपला का आला नाही, कारण की आर्टिकल तर बऱ्याच दिवसात आलं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही जी बातमी आहे ती जुनी बातमी आहे. जुनी म्हणजे इतकी जुनी की 2024ची ही बातमी आहे. खाली तुम्ही पहा, तुम्ही फक्त एवढं पाहिलेलं असेल, मात्र सविस्तर आर्टिकल जर तुम्ही पाहिलं तर यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. डेट पाहू शकता तुम्ही, 14 फेब्रुवारी 2024, म्हणजे कधीचा आहे हा न्यूजपेपर, 14 फेब्रुवारी 2025चा. यामध्ये जी माहिती आहे ती संपूर्ण खरी आहे, माहितीमध्ये कोणतीही चुकी नाही किंवा खोटी नाही, माहिती संपूर्ण खरी आहे. मात्र जी अपडेट आहे ती जुनी आहे, त्यामुळेच यावर आतापर्यंत आपण व्हिडिओ बनवला नाही आणि याची अपडेट मी तुम्हाला मागच्या वर्षी आपल्या ग्रुपमध्ये दिली होती. आता काही जणांचं म्हणणं असं आहे की गट क आणि ड ची भरती नगर परिषदची आता येणार आहे, नंतर येणार आहे, आता येणार आहे, नंतर येणार आहे, असं बऱ्याच टेलिग्राम ग्रुपवर किंवा इकडे तिकडे चालू होतं. पण पहा विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत अधिकृत जाहिरात येत नाही तोपर्यंत आपण कन्फर्म सांगू शकत नाही की भरती कधी येईल. आता याही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बऱ्याच कमेंट्स आपल्याला येऊ शकतात की जाहिरात कधी येणार आहे, जाहिरात कधी येणार आहे. तर जाहिरात काढणं हे माझ्या हातात नाहीये, जाहिरात आल्याच्या नंतर तुम्हाला माहिती देणं हे माझं काम आहे. महत्वाची आणखी बाब म्हणजे काय की आपण काय प्रयत्न करतोय. तर पहा कसं आहे, विभागाकडे आपली गोष्ट मांडणं गरजेचं आहे. विभागासोबतच जे काही मंत्री असतात किंवा मुख्यमंत्री आहेत आपले, त्यांच्यापर्यंत आपली डिमांड काय आहे हे पोहोचवणं महत्वाचं आहे. सध्या जर आपण माहितीचं माध्यम पाहिलं तर हे युट्यूब आहे, याच्यावर मी व्हिडिओ बनवत आहे. पण व्हिडिओ ते बघतील का, कोणते मंत्री व्हिडिओ आपला बघतील का, तर नाही, मुळीच ते व्हिडिओ बघणार नाहीये. आपल्याला त्यांना काय द्यावं लागेल, एकतर निवेदन द्या, दुसरा पर्याय आहे की ट्विटरवर ट्रेंड करा. ट्विटर जे आहे ते प्रभावी माध्यम आहे. सध्या जवळपास जे काही मंत्री वगैरे आहेत आपले सर्वच्या सर्व ट्विटरवर ऍक्टिव्ह असतात. मग ट्विटरमध्ये जर आपण ट्रेंड केला तर नक्कीच, ज्याचं नाव आता एक्स झालेलं आहे तर आपण त्याला एक्स म्हणू, एक्सवर जर आपण ट्रेंड केला तर तिथे त्यांच्या लक्षात येऊ शकतं की बऱ्याच विद्यार्थ्यांनी इथे ट्रेंड केलेला आहे, आपला जो मेसेज आहे किंवा आपलं जे म्हणणं आहे ते त्यामधून आपण मांडू शकतो. आता त्यासाठी काय पाहिजे तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं ट्विटर अकाउंट पाहिजे, जे की आपला जो ग्रुप आहे टेलिग्रामचा जर ग्रुप तुम्ही पाहिला तर एकूण 6000 मेंबर आपल्याकडे आहेत सध्या टेलिग्राममध्ये. युट्यूबवर ठीकठाक मेंबर आहेत, पण जर आपण टेलिग्राम पाहिलं तर 6000 मेंबर आहेत आणि यातील 90% लोकांनी ट्विटरवर अकाउंट बनवलेलं नाही. त्यामुळे काय होतं, जर आपल्याकडे माध्यम नसेल तर आपण आपली जी मागणी आहे किंवा जी डिमांड आहे ती त्यांच्यापर्यंत कशी पोहोचवणार. जर आपल्याकडे ट्विटरचं अकाउंट असतं किंवा आपला ग्रुप जर मोठा असता तर नक्कीच इथे आपण ट्विटरचा एखादा ट्रेंड टाकला असता. आता इतर जे टेलिग्रामवाले आहेत त्यांनी नक्कीच यासाठी प्रयत्न करायला हवा आणि ती ट्रेंडमध्ये बाब आणायला पाहिजे. कारण की काय असतं, विद्यार्थी जे आहेत ते तयारी करत आहेत, त्यांचं वय वाढत चाललेलं आहे आणि विद्यार्थी रस्त्यावर उतरू शकत नाही किंवा कोणतंही आंदोलन करू शकत नाही. त्याचं कारण असं की ते अगोदरच कमजोर आहेत. कमजोर म्हणजे कसे, त्यांच्याकडे वेळ कमी आहे, वय वाढत चाललं, एकही नोकरी त्यांच्या हातामध्ये नाहीये. सध्या जो तो स्वतःचा संघर्ष करत आहे, म्हणून प्रत्येक जण रस्त्यावर उतरू शकत नाही. मात्र बसून आपल्या मोबाईलमधून एक ट्विट कोणीही करू शकतं. आता जे काही मेंबर आपल्या ग्रुपमध्ये सध्या आहेत त्यांना ट्विटर अकाउंट कसं उघडायचं आणि त्याचा कसा मेसेज वगैरे करायचा त्या संदर्भात माहिती मी ग्रुपला टाकेलच. पण तुम्ही जर टेलिग्राम जॉईन केलेलं नसेल तर टेलिग्राम तुम्ही जॉईन करून घ्या. लवकरच आपण जेवढे काही आपल्याकडे मेंबर आहेत, मग ते कमी असले तरी चालतील, त्यांचं ट्विटर अकाउंट बनवून घेऊ आणि कशा पद्धतीने ट्रेंड करायचा ते सुद्धा आपण शिकून घेऊया. त्याचं कारण असं की भविष्यात आता नगर परिषदची भरती झाली, आचारसंहिता येणार आहे. आचारसंहिता जर मध्ये आली तर नक्कीच ही भरती पुढच्या वर्षभर सुद्धा जाऊ शकते. मग नगर परिषद असो, तलाठी असो किंवा तलाठीची घोषणा मंत्र्यांनी केली, नगर परिषदेची घोषणा सुद्धा मंत्र्यांनी केली. 2026 मध्ये आम्ही भरपूर जाहिराती काढू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पोलीस भरतीची सुद्धा घोषणा झालेली आहे. म्हणजे मंत्री महोदय फक्त या ठिकाणी घोषणांवर घोषणा आपल्याला करताना दिसतात, त्याची कार्यवाही मात्र ते करत नाही. तर ते त्यांच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे की तुम्ही मागच्या वर्षी अशी अशी घोषणा केली होती, इतक्या इतक्या जागा आम्ही काढू असं सांगितलं होतं, त्याचं काय झालं? इथे जर तुम्ही हे आर्टिकल पाहिलं तर आर्टिकलमध्ये काही जास्त माहिती नाहीये. इथे फक्त त्यांनी हे सांगितलं की राज्याचे जे मुख्यमंत्री होते तेव्हा एकनाथ शिंदे होते, तर त्यांनी 3720 पदांची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होईल असे जानेवारी 2023 मध्ये म्हटले होते. म्हणजे जानेवारी 2024 गेलं, जानेवारी 2025 गेलं, आता जानेवारी 2026 येणार आहे. या घोषणेला आता 3 वर्ष लवकरच पूर्ण होतील. नंतर पहा आणखी काय आहे की महाराष्ट्र शासन 75,000 रिक्त पदांची भरती करत आहे. विविध विभागांच्या रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध होत असून रिक्त पदे भरली जात आहेत. रिक्त पदे किती आहेत? जर महाराष्ट्रात आपण रिक्त पदे पाहिली तर 3 लाखापेक्षा जास्त रिक्त पदे आहेत आणि भरल्या किती जात आहेत? फक्त 75. आणि काही विभागाच्या ॲड आल्या तर किती जागा येतात? 150, 200, 500, 1000 अशा पद्धतीच्या जागा आपल्याला येताना दिसतात. तलाठीच्या किती जागेची घोषणा झालेली आहे? 1700. नगर परिषद किती जागेची घोषणा झालेली आहे? 4000 जागेंची घोषणा झालेली आहे. आणि जे काही जिल्हाधिकारी असतात किंवा नगर परिषद स्तरावर तिथं जे आयुक्त असतात त्यांना सुद्धा शासनामार्फत आदेश देण्यात आला की लवकरात लवकर भरतीची कार्यवाही करावी. अशामध्ये काही फेक न्यूज सुद्धा किंवा फेक ॲडव्हर्टाईज सुद्धा पसरल्या जातात विद्यार्थ्यांकडून, इकडून तिकडे ट्रान्सफर सुद्धा केल्या जातात. यामध्ये जर आपण पाहिलं की गट क आणि ड, तर गट ड चं जर आपण पाहिलं तर गट ड ची भरती अजूनपर्यंत आलेली नाही. जी 2023 मध्ये भरती आली होती नगर परिषदची, त्यामध्ये गट ड स्वरूपातील पदे नव्हती. आता जी जाहिरात येणार आहे ती गट क काढू प्लस गट ड काढू असं त्यांनी सांगितलं. जून 2024 मध्ये यासाठीचा जो काही सिलेबस आहे तुमचा तो सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला होता. गट ड साठी जो अभ्यासक्रम आहे तो त्यांनी जाहीर केला होता. मात्र अजून या बाबतीत कोणतीही अधिकृत अपडेट समोर आलेली दिसत नाही. आता हे जे काही आर्टिकल इकडून तिकडे फिरत आहेत हे ऑलरेडी न्यूजपेपरमध्ये मागच्या वर्षी प्रसिद्ध झालेले आहेत. सध्या तरी नवीन आर्टिकल कोणता आपल्याला दिसत नाही. आता इथे काय सांगण्यात येत आहे की याची दखल घेऊन बऱ्याच जणांनी मागणी केलेली आहे. तर लास्ट इयरलाच ती मागणी करण्यात आली होती की लवकरात लवकर भरती काढा, कारण की तुम्हीच घोषणा केलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, म्हणून आपण यावर आतापर्यंत म्हणजे 3-4 दिवस झाले विद्यार्थी मेसेज करत आहेत, त्यावर व्हिडिओ का बनवला नाही, कारण की ही जी अपडेट आहे ती जुनी आहे. नवीन अपडेट जर काही आली तर मी टेलिग्रामला टाकून देतो. पण आता असं वाटतंय की जी जाहिरात येणार आहे ती 2026 मध्ये जाऊ शकते. आचारसंहितेच्या पूर्वी जर जाहिरात आली तर फारच चांगलं आहे. जसं की भूमी अभिलेख विभागाची आली, भूमी अभिलेख विभागाने लगेच आकृतीबंध जाहीर केला, त्याला लवकरात लवकर मंजुरी देखील मिळाली आणि त्याचे फॉर्म भरणे सुद्धा सुरू झाले. तर अशा पद्धतीने नगर परिषदची भरती कुठे अडकलेली आहे तेच नेमकं समजायला मार्ग नाही.
त्यातही काय झालं, आता जी इलेक्शन आहे किंवा जी निवडणूक आहे ती नगर परिषदेचीच होणार आहे, म्हणजे नगर परिषदचे कर्मचारी या ठिकाणी पूर्णतः बिझी राहू शकतात. आता तसाही कॉन्ट्रॅक्ट तुम्ही बाहेरील कंपनीला देता, एक तर TCS किंवा IBPS दोनपैकी ज्या कंपनीला द्यायचा असेल, लवकरात लवकर जर तो कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झाला, अजून त्यांचा कॉन्ट्रॅक्टबद्दलही कुठलीही अपडेट नाही की कॉन्ट्रॅक्ट झाला की नाही झाला, IBPS झाला किंवा TCS झाला, तेही स्पष्ट केलेलं नाही. लवकरात लवकर जर कॉन्ट्रॅक्ट झाला तर IBPS असो किंवा TCS असो, लवकरच भरती प्रक्रिया राबवू शकते, पण मात्र त्याबाबत अजून कुठलीही अपडेट नाही. म्हणून जाहिरात कधी येईल या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी माझ्याकडे नाही आहे. एक तर ती आचारसंहिता जी आहे त्याच्यापूर्वी जर आली तर फारच चांगलं, आणि आचारसंहितेच्या नंतर जर ती यायची असली तर 2026 पर्यंत सुद्धा ही जाहिरात लांबू शकते. आणि 2026 मध्ये जर जाहिरात येत असेल तर मग विचार करावा लागेल TCS घेईल, IBPS घेईल का MPSC घेईल, कारण की मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी सांगितलं की आम्ही MPSC कडे जवळपास सर्वच परीक्षा देणार आहोत आणि 2026 मध्ये मोठ्या भरत्या येणार आहेत. दोन त्यांचे स्टेटमेंट आहेत, एक म्हणजे काय की MPSC कडे आम्ही भरती देणार आहोत, दुसरं म्हणजे की महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात 2026 मध्ये भरती होणार आहे. आता नेमकं घोषणा झालेली आहे का खरंच होते ते आपल्याला भविष्यात समजेल. सध्या जर तुम्हाला फॉर्म भरायचे असतील तर तुम्ही भूमी अभिलेख विभागाची जाहिरात आलेली आहे त्यामध्ये फॉर्म भरू शकता. धर्मदाय आयुक्तालयाची तर तारीख गेलेली आहे, मात्र इतर ज्या काही सध्या सुरू आहेत सरळ सेवा भरत्या तिथे फॉर्म भरू शकता. आणि MPSC ची सुद्धा एक ॲड आलेली आहे जी ग्रुप सी ची आहे, ज्यामध्ये क्लर्क वगैरे पद आहे. तुमचं जर टायपिंग झालेली असेल किंवा नसेल, सध्या चालू जरी असली तरी देखील तुम्ही MPSC चा फॉर्म भरू शकता. तर सध्या ह्या दोन जाहिराती सुरू आहेत, त्याचा तुम्ही फॉर्म भरा. आणखी कोणत्या इतर जाहिराती सुरू असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे इतर विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा हा मेसेज जाऊ शकतो. पुन्हा भेटूया आपण नवीन माहितीसोबत. धन्यवाद.